नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. घनिष्ठ मित्रानेच केला शेख मुफीजचा खून. Digras पोलिसांनी चार तासात लावला आरोपींचा छडा, दोन आरोपींना अटक. Digras देऊरवाडी येथील काल दिनांक पंचवीस मार्च रोजी शेख मुफीज शेख मुस्ताक या युवकाचा खून करून धानोरा शेतातील विहिरीत मृतदेह फेकून दिला होता. पोलिसांपुढे खुनाचा तपास करून आरोपीपर्यंत पोहोचण्याचा मोठा प्रश्न असताना Digras पोलिसांनी गुन्हा दाखल होता चार तासात खुनातील आरोपीला अटक केली आहे. शेख मुफीजच्या घनिष्ठ मित्राने जबरदस्त प्लॅन करून खून केल्याची घटना उघडकीस आली आहे. मोहम्मद जुनेद मोहम्मद मुंतजीर वय तेवीस व समीर वाजिद मिर्झाबेग वय वीस राहणार देऊरवाडा असे अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. मृतक शेख मुफीजला दारू पाजून खून केल्याचे उघड झाले आहे. बियरमध्ये दारू मिसळून शेख मुफीजला पाजली व बियरची शिशी फोडून शेख मुफीजच्या गळ्यावर वार केल्याने त्याचा मृत्यू झाल्यानंतर त्याच्या पोटाला दगड बांधून धानोरा येथील शेतातील विहिरीत फेकले. आज दिनांक सव्वीस मार्च रोजी दोनही आरोपींना न्यायालयात हजर करून आरोपीचा पीसीआर पोलीस घेणार आहे. Digras पोलीस याबाबत सविस्तर अशी माहिती नंतर देणार आहे. प्राथमिक चौकशीमध्ये प्रेम प्रकरणाच्या प्रकरणामुळे खुनाची घटना घडल्याचे समजते. एसडीपीओ रजनीकांत चिल्लुमुला, पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे यांच्या मार्गदर्शनात एपीआय वाघ पुढील तपास करीत आहेत. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश सुरेश तिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.